श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानीवरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितुकी रूपे तुझी देवा. तुझी रूप जी निराकार, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया, म्हणून तू करण्यादया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत, नामामुळे तुझं प्रत भिन्नत्व येना कधी. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझं कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वांठाईच गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, क्षिप्रा तटाकी साचार महांकाल तुझगी. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्ण रूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्यान कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या तरी तापांचे हरण शीघ्र करी दीनबंधू. देवा, तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापती? बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे वर्षी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुखलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नाही कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पीतांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेथ साचा, दैवयोग भास्कराचा तेथेच आला ओढवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेने लोक इतर भ्याले म्हणती आता हा पिसाळलेल. उपाय अवघे व्यावहारिक भास्कराचे केले देख, कोणी म्हणती निशंक डॉक्टरा धाडा बोलावणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरूर खरी, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन. त्याचकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हेका करू नका. गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर, बाळाभाऊने समाचार अवघा समर्थासा श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज बदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुखलालाच्या गाईठाई द्वाडपणा जो होता पाही, तो या भास्करे लवलाही शेगावी दौडीला. ते तिचे द्वाडपण कुत्रे ते झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशी याने केली प्रार्थना, इचे प्यावया दूध जाना ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड, आता कारे चालले जड, नको ठेवूस पडदा आड, वाचवू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले, तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्यू लोका. जरी इच्छा असेल म्हणी वाचण्याची तुझ लागुणी, तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परिती होईल उसनवारी जन्म मृत्यूची बाळा करी, ही अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालते. बोल आता झडकर काय तुझ्या विचार, ऐसी कधी नाही येणार पर्वणी ती जाण तुला.
भास्कर बोले त्यावरी, मी अजान सर्वतोपरी, जे असेल अंतरी आपल्या तेच करावे. लेकराचे अवघे हित माता एकते जाणत, ऐसे एका अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे कथा भाषण संतोषले गजानन, खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होत असे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, या कुत्र्यापासून या तो आपला भक्त असे. महाराज म्हणते त्या कर्ण हेच तुझे अज्ञान, अरे वेळ जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मेन कोणी मरेन कोणी हे जाणावया लागुनी, परमार्थाचा उपाय जाणी शास्त्रकारे कथन केला. त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निमुटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवाला गुण सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्म हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे, असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्या पुर्ण झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका, काय भास्करासारखा भक्त राहणार जन्मी पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला, तैसा जरी शेष उरला द्वेष म्हणे भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो, दोन महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वानविषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी, दोन महिने भूमीवरली उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधाते ऐकून. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी, भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा. बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इत्यंभूत, माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा, याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकांची जरुरी नाही, ते पुढिलांसाठी पाही, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडावर पवित्र केले देहूनगर त्या तुकोबा रायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करून या, तोच पथ अनुसराया तुम्ही झटावे मनापुन. ऐसे प्रत्येकास सांगत भास्कर राहिला निवांत, परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा. हे मला हो हो म्हणती, माझी ऐकून विनंती, परिशंका येत चित्ती हो म्हणण्याची यांची मला.
त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले एका ठाई मठात भले महाराजांच्या परोक्ष. बंकटलाल पाटील हरी, मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडोजीच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वावीकर, ताराचंद साहूकर, अनेक मंडळी होती तर नावे कुठवर सांगावी. मिळवून या त्या लोकाला भास्करे पदर पसरीला, माझा आता संबंध उरला दोन महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस, समर्थांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराडास या शेगावान माझारी. तुम्ही हे करीतो म्हणा, तेने आनंद माझ्या मना, होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणी. संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही, इच्छा जयाची ज्या ज्या होई त्या त्या संत पूर्वी ती. स्मारक ऐसे करावे, अवघ्यांनीच वाखाणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या म्हणी. ऐसेच स्मारक करण्याची शपथवाह समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले. भास्कराचे स्थिरावले या योगे ते चित्तवले, रुखरुख मनाची संपली. उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती, जैसी लेकुरी आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघवद्य त्रयोदशीस महाराज बदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूर गौर भव भवांतक भवानीवर, जो आहे झाला स्थिर श्री गोदावरीच्या तटात. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकाचा संहार, नको करूच आता उशीर, जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नानापरी बहुसाल असते उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गहिनीनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीची. वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषधी आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू येदवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता, तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी. आपल्या कृपेने भले विष बाळापुरीच निमाले, आयुष्याचे आहेत उरले दोन महिने आता की. म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती, त्र्यंबकेश्वरा आम्हा प्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान, अन्य तीर्थांचे प्रयोजन मला नाता राहिले. ऐसे कथा त्याची वाणी समर्थ बदले हासुनी, हे जरी खरे जाणी तरी तीर्थमहिमा मानावा. चालू नको करू उशीर, पाहू तो त्र्यंबकेश्वर बाळाभाऊ पीतांबर यासही घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावाहून भली, शिवरात्री सेती झाली त्र्यंबकेश्वरा कारणी. कुशावर्ती केले स्नान, घेतले हाराचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिली माय नीलांबिका तेवी गहनीनाथ निवृत्तीनाथ देखा, तेथून आले नाशिका गोपाळदासाच भेटावया.
हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता पार, शिष्यासहित साधूवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वराडातून गजानन, जाग्या त्याचे दर्शन अनन्य भावे करून माझी भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार घाला कंठात, तो मी एक साक्षात देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयंती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले. दर्शन घ्याया अवघे आले, कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेविली स्वामींसमोर, ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी परी न होऊ देई दाटी, माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले, आता नाशकाचे राहिले, म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज झाले नाशकात, लोक दर्शना जमले बहुत, बारीक सारीक गोष्टी आम्ही तर तेथे असता झाल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षेपाता, त्याची क्षमा करावं. तेथे राहून काही दिवस महाराज झाले शेगावास, तो अडगावी नेण्यास श्यामसिंग पातला. त्याने आग्रह केला फार, समर्थ दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगावा. आता तू जावे परत, उगान पडे आग्रहात. श्यामसिंग मुळीच भक्त निस्सीम होता समर्थांचा. तो आला तैसा परत गेला आपल्या त्या अडगावाला, पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यांसहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे. अडगावी असता समर्थ स्वारी चमत्कार झाले नानापरी, एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुपाट्यात. छातीवरी बैसून भास्करा केले ताडन, लोक पाहती दुरून परिजवळी कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता, तो म्हणाला सद्गुरुनाथा भास्कराचे सोडा आता बेजार झाला उन्हाने. ते म्हणाला भास्कर बाळाभाऊ न जोडा कर, माझा साक्षात ईश्वर काय करील ते करू दे. लोकासी वाटती चापट्या दिल्या, मला होतात गुदगुल्या, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती. पुढे घेऊन भास्करासी महाराज आले बिराडासी, त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले, भास्कराचे दिवस भले पंचमीला जाईल तो. आज मी की जे केले कृत्य ताडनाचे रानात, ते काही तुझ प्रत आले असेल कळूनी. तुझला या भास्करांनी मारविले होते छत्रीनी, शेगावी माझ्या करांनी ते आहे का ध्यानात. ते क्रियमाण नासावया त्यास मी मारिले ये ठाया, ह्या एकाच गोष्टी वाचून या अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार काय घडला प्रकार तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला, वद्यपंचमी दिवस आला, एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण, पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे.
चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा हरी, वेळ आली जवळ करी आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसेच उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळ बुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन, नासाग्री दृष्टी ठेवून वृत्ती अवघ्या केल्याने अंतर्मुख होऊन या. भक्त भास्करा पूजिती माळा बुक्का वाहती, ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर माध्यानी साला दिनकर, महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने. त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला, संतांनी हाती धरले ज्याला तो पाहुणा हरीचा. लोक पुस्ती महाराजास कोठे करणे समाधीस, या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती द्वारकेश्वर जो पशुपती, ज्याच्या सन्निध आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होताक्षणी विमान बांधिले लोकांनी, केळीचे खांब लावूनी चहूबाजूस विबुधवू. आता ठेविले कलेवर पुढे भजनाचं होय गजर, मिरवित आणिला भास्कर द्वारकेश्वराची यापाशी. सांगविधी समाधीचा ते ठाई झाला साचा, लोकमंती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसरे दिवसापासून समाधीच्या सन्निध जाणं होऊ लागले अन्नदान गोरगरिबांकारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सन्निध साचे, अंतरे कमैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची, झाडी चिंच वृक्षाची होती विशेष ते ठाया. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर, शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी, तेथे समाधी दिदली खरी समर्थांनी भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण संत भंडारा नावजाचे. चिंच वृक्षाच्या सावलीत जेवाय बसे पंगत, तै कावळे आतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती द्रोणपात्रीचे उचलून नेती, मलोत्सर्ग तोही करती जेवणारांच्या अंगावर. या योगे लोक त्रासले, कावळ्या साकू लागले, भिल्लांनी ते तयार केले तीरकमटे त्या मारावया. तेही बोलले गजानना अवघ्या लोका लागून नका मारू त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडारात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरीच मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठे गेला साचार, हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. दहा दिवस पर्यंत प्राण अंतरिक्षात राय परिभ्रमण करीत संपिडी होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी बळी देती कावळ्याशी, काका जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्याचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे यदवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला ना ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती, कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवून कलेशावर.
म्हणून कावळे रागावले, त्यांनी हे जाणितले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तयास सांगतो देखा, अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, नातरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळाची येऊ नका. ऐसे महाराज बोलले, ते भाविकासे अवघे पटले, परी कुस्तीत जे का बसले होते त्या मंडळीत. ते एकमेका लागुणी म्हणते झाले हासोनी, ही गजाननाने केली वाणी असतानी की निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी. हे वेडे काही बोलती भाविका नादी लाविती, आपले स्तोम माजविती संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसने न कधी आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ते कुस्तीत मुद्दाम पाह्या आले तेथ, तो एकही ना दृष्टीप्रत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थासी शरण आले, बारा वर्षे तेथ भले कावळे ना आले श्रोते हो. चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी, येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यांसह. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती एका सावचित्त सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे सुरुंगाते लावून. विहीर दोन पुरुषावर गेली खोल चाचार, खडक काळा लागला थोर, गती खुंटली पहारीची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साह्या करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोकेचार केली पहारीने तयार, दारू ठासिली अखेर आत दोऱ्या घालून. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून, तो मध्येच बसले अडकून दोऱ्याची या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दम धरीना, आले जवळी सुरुंगाच्या. ते कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव, आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोरी, बाराची या शेजारी म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकवण्यासी कोणी न धजे जावयासी, म्हणून या गणू जवऱ्यासी मिस्त्रीने दटाविले. काय करतो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थांवरी साची, आज्ञा होता मिस्त्रीची, गणू आत उतरला. एका पुंगळी सरकविली, ती तात्काळ तळा गेली, दारूप्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला.
दुसरी जो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत तो पहिला सुरुंग उडाला सत्य, मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीतून समर्था ये धावून, माझे आता रक्षण तुझ्या विन कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा, दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाती लागली, त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एका मागून एकांनी पेट घेतला सुरुंगानी, उडाले सुरुंग ऐसे तिनी दगड पार निघाली. छिन्न भिन्न शरीर झाले असेल सासार, डोकावून पाहती नारी नर आत गणू जवऱ्याला. तो कोठे दिसेना. जनांच्या नाना कल्पना, दगडाप्रमाणे गणू जाना उडाला असेल बाहेर. त्याच्या आसमंत भागात कोठेतरी असेल प्रेत पडलेले, त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकिला आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी, बसलो आहे दडोनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकले लोक अवघे आनंदले, लोक खाली उतरले, तो धोंडा काढावया. दहा पाच जणांनी धोंडा सरकविला, पहारींनी गणूस बाहेर काढून घेऊन आले वरती. त्या वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदाणी, गण्या कपारीत बैसून किती धोंडे उडविलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षण्यास येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा नायसे साहस करी पुंगळीवरून सुटल्यापरी मध्येच तिला जाऊन करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार, गणुप्रती पाहाया इतर लोकाली गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंगचारी पेटता, तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो, तुझे पाय पाहाया आलो, नातरी असतो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमा नाही थोरसाचे, ते साकल्य वर्णण्याचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादाऊ भाविकांप्रत हेच इच्छी दासगणू. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति एकादशोऽध्याय समाप्तः. हरये नमः हरये नमः हरये नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.